Guru Poornima हा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दृष्टीने त्यांच्या गुरुजनांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. त्यांनी समाजाला ज्ञानाचा प्रकाश दाखवला आणि त्यांना एक चांगली दिशा दिली, यासाठी त्यांचे स्मरण करणे महत्त्वाचे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या जीवनात तीन व्यक्तींना गुरु मानले: महात्मा फुले, गौतम बुद्ध आणि संत कबीर. त्यांनी या तिघांकडून प्रेरणा घेतली आणि त्यांच्या शिकवणींचा आदर केला. महात्मा फुलेंनी त्यांना सामाजिक न्यायाची शिकवण दिली, तर गौतम बुद्धांनी त्यांना मानवतेचा आणि समतेचा मार्ग दाखवला. संत कबीरांकडून त्यांना भक्ती आणि प्रेमाचा संदेश मिळाला. गुरु पौर्णिमेची तारीख नऊ जुलै दोन हजार पंचवीस. गुरुपौर्णिमा हा दिवस गुरुजनांचा सन्मान करण्याचा आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. बाबासाहेब आंबेडकर यांचे गुरु महात्मा फुले, गौतम बुद्ध आणि संत कबीर. बाबासाहेब आंबेडकर यांनी या तिघांनाही आपले गुरु मानले आणि त्यांच्या शिकवणींना आपल्या जीवनाचा आधार बनवला. यावेळी आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथी नऊ जुलै रोजी बुधवारी रात्री सुमारे एक वाजून सदतीस मिनिटांनी सुरू होईल, जी जुलै दहा रोजी गुरुवार रात्री दोन वाजून सहा मिनिटापर्यंत राहील. पौर्णिमा तिथीचा सूर्योदय जुलै दहा रोजी होईल, त्यामुळे या दिवशी guru Poornima उत्सव साजरा केला जाईल. या दिवशी इंद्र आणि प्रजापती नावाचे दोन शुभ योग देखील दिवसभर राहतील. गुरुपौर्णिमेला पूजेसाठी दिवसभरात चार शुभ मुहूर्त असतील. सकाळी दहा वाजून बावन्न मिनिटे ते दुपारी दुपारचे बारा वाजून बत्तीस मिनिटे, दुपारी दुपारचे बारा वाजून पाच मिनिटे ते दुपारचे बारा वाजून अठ्ठावन्न मिनिटे, दुपारी दुपारचे बारा वाजून बत्तीस मिनिटे ते रात्रीचे दोन वाजून बारा मिनिटे, दुपारी रात्रीचे दोन वाजून बारा मिनिटे ते पहाटेचे तीन वाजून बावन्न मिनिटे. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा देखील म्हणतात, कारण महर्षी व्यास यांनी वेदांचे विभाजन केले आणि अठरा पुराणे लिहिली. त्यांना आदिगुरू मानले जाते. पौराणिक कथेनुसार गुरुपौर्णिमेच्या दिवशी महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता, त्यामुळे या दिवसाला त्यांचे नाव देण्यात आले आहे. गुरु या शब्दाचा अर्थ असा आहे की जो अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जातो. गिरती अज्ञानांधकार मैती गुरु, म्हणजेच जो आपल्या चांगल्या सल्ल्याने शिष्याच्या अज्ञानाच्या अंधाराचा नाश करतो, तो गुरु आहे. गुरु शिष्याला परमप्रभूची जाणीव करून देऊन जन्म आणि मृत्यूच्या बंधनातून मुक्त करतात. म्हणून जगात गुरुचे स्थान विशेष महत्त्वाचे आहे. गुरुपौर्णिमेचे महत्त्व. गुरुपौर्णिमा हा दिवस गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नात्याचा उत्सव आहे. या दिवशी गुरु आणि शिष्याच्या नात्याचा सन्मान केला जातो. शिष्य आपल्या गुरूंना आदर आणि प्रेम व्यक्त करतात. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात.